नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील साईबाबा नगर येथील मुख्य गटारीचा सांडपाणी नाला हा बऱ्याच दिवसांपासून घाण व अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी येथून वाहत आहे व त्याला लागूनच नवीन जॉगिंग ट्रॅक बनला आहे व दररोज येथून नागरिक, महिला व लहान मुले शतपावलीसाठी फिरत असतात. नाल्याच्या घाण दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी आजूबाजूला परिसरात दाट वस्ती आहे, मच्छर डासांचा त्रास वाढला आहे. जर हे नाले पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करण्यात आले नाहीत तर परिसरातील नागरिकांना घेऊन जन आंदोलन करून नाल्यातील घाण कचरा मनपा अधिकाऱ्यांच्या दालनात आणून टाकू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते देवचंद केदार यांनी मनपा प्रशासनाला दिला.
मी देवचंद केदारे, प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये राहतो. गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न खूप मोठा आहे. काही आमच्या इथले जे मोकळे नाले आहेत तिथे खूप अ, दुर्गंधी पण आहे आणि आता नवीनच आमच्या इथे जॉगिंग ट्रॅक झालेला आहे. तिथे लोक फिरतात, येता जातात, तर त्यांच्या त्या नाल्यामधनं असा घाणेरडा वास येतो, त्यामुळे लोक नागरिकांना त्रास होतो. आणि आम्ही वारंवार सांगतो का या नाले साफ करा आणि त्या नाल्यामधली जी प्रॉपर घाण असते ती काढून टाका. पण जे महापालिकेचे काही कर्मचारी आहेत ते फक्त ज्याच्यात त्याच्यात जी घाण जमा होते ती एका साईडला लावून देता आणि पाणी मोकळं करून देता. पाणी मोकळं न करता त्याच्यामधली जी घाण साचलेली आहे, ती माती साचलेली, ते दगड आहे, ते कचरा आहे, त्याच्यामधला तो खरा ॲक्च्युली उच उचलला गेला पाहिजे, तेव्हा तो साफ होतो. मी प्रशासनाला व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की याच्या लवकरात लवकर या नाल्यामधला केर जो काही कचरा असेल तो भरून टाकावा, नाहीतर सर्व आम्ही नागरिक मिळून महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या ऑफिसपाशी इथला का जो काही कचरा असेल तो उचलून आम्ही तिथं ऑफिसला टाकू. हे आमचं आव्हान आहे नागरिकांतर्फे.
अर्जुन वेताळ यांचा report, Buland police times, Nashik.